आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Patrolling चालक कॉन्स्टेबलला मारहाण. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 103/2025, BNS कलम 152, 121/1, 352, 351/3 प्रमाणे फिर्यादी धोंडीबा बबन गावकर, वय वर्ष 27, पदचालक, पोलीस कॉन्स्टेबल, बक्कल नंबर 2298, highway patrolling क्रमांक 4. आरोपी अक्षय सुनील धुमाळ, वय वर्ष 21, राहणार मायाक्का नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक 9/3/2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास मायाक्का नगर येथे 9/3/2025 रोजी फिर्यादी पेट्रोलिंग करत असताना आरोपी रोडच्या मध्यभागी उभा राहून आरडाओरडा करीत असताना फिर्यादी यांनी त्याला रोडच्या साईडला होण्यास सांगितले. अचानक फिर्यादीच्या अंगावर धावून कॉलर पकडून कॉन्स्टेबलला शिवीगाळ केली असता तसेच शासकीय कामामध्ये अडथळा आल्यामुळे आरोपी विरुद्ध रितसर तक्रार नोंद करण्यात आली आहे. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.